आग्रहाचं निमंत्रण. कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग मार्केट यार्डचा भूमिपूजन सोहळा. शुभ हस्ते माननीय श्री नारायणराव राणे, खासदार, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा तथा माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आणि नामदार श्री जयकुमार रावल, महाराष्ट्र राज्य पणन राज्य शिष्टाचार तथा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, पुणे. प्रमुख उपस्थिती नामदार श्रीयुत नितेश राणे, मंत्री, महाराष्ट्र राज्य मत्स्य व्यवसाय व बंदर विकास तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग. प्रमुख अतिथी माननीय श्री दीपक केसरकर, आमदार, सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला. माननीय श्री निलेश राणे, आमदार, कुडाळ मालवण. माननीय श्री विकास रसाळ, पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे. माननीय श्री संजय कदम, कार्यकारी संचालक, पणन मंडळ, पुणे. माननीय श्री प्रवीण कुमार नाहटा, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बाजार समिती सहकारी संघ. माननीय श्री मनीष दळवी, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, सिंधुदुर्ग. माननीय श्री विनायक कोकरे, सरव्यवस्थापक, पणन मंडळ, पुणे. माननीय श्री अनिल पाटील, जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग. माननीय श्री रवींद्र खेबुडकर, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग. माननीय श्री सौरभ कुमार अगरवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक, सिंधुदुर्ग. माननीय श्री मिलिंदराव भालेराव, विभागीय सहनिबंधक, सहकारी संस्था, कोकण विभाग, नवी मुंबई. माननीय श्री प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, सिंधुदुर्ग. माननीय श्री दत्ता सामंत, जिल्हा प्रमुख, शिवसेना, सिंधुदुर्ग. माननीय श्री अबित नाईक, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, सिंधुदुर्ग. माननीय डॉक्टर सोपान शिंदे, जिल्हा उपनिबंधक, सिंधुदुर्ग. माननीय श्री यशवंत बुधावले, जिल्हा नियोजन अधिकारी, सिंधुदुर्ग. माननीय श्रीमती भाग्यश्री नाईक धुरे, कृषी अधिकारी, सिंधुदुर्ग. माननीय श्री जगदीश कातकर, उपविभागीय अधिकारी, कणकवली. माननीय श्री दीक्षांत देशपांडे, तहसीलदार, कणकवली. माननीय सौ अनुजा रावराणे, सरपंच, वाघेरी मठखुर्द ग्रुप ग्रामपंचायत. आपले स्नेहांकित श्री तुळशीदास रावराणे, सभापती, श्री प्रकाश दळवी, प्रभारी सचिव, सर्व संचालक, अधिकारी व कर्मचारी, सिंधुदुर्ग जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती.